म्हणजे ही परिस्थिती माझ्या इथेच नाही, ही परिस्थिती अख्ख्या पाच सहा जिल्ह्यामध्ये परिस्थिती अशी निर्माण झाली शेतकरी बंधूंनो. ही शेतकऱ्याची चिंताजनक स्थिती आहे. खूप शेतकरी बांधवांनी आपला खर्च केलेला शेत नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस. तुम्ही पाहू शकता कापसाची परिस्थिती कशी झालेली आहे. म्हणजेच अतिवृष्टी अतिवृष्टी काय आहे हे फक्त शेतकऱ्यांनाच माहीत आहे. अतिवृष्टीचा फटका हा शेतकरीच सोसू जाणं, कारण शेतकरी हा शेतकऱ्याला वाली नाही असं म्हटलं म्हटलं जातं. पण त्याच प्रकारे बघा, हा पाऊस कुठलंही या शेतामध्ये प्लॉटमध्ये पाणी येत नाही, कुठलंही पाणी येत नाही, काय नाही, पण नुसतं पावसाने पूर्ण पूर्ण अख्खा प्लॉट बसलेला आहे. आणि असेच माझे अजून दोन प्लॉट बसले आहेत, म्हणजे असेच ह्याच्यापेक्षा जास्त काही काही तर. आणि एका काकडीमध्ये जर पाहितलं आपण एका काकडी एका काकडीमध्ये दहा पंधरा वीस पंचवीस जरी झाडं गेले तरी काय हरकत नाही असं शेतकरी वसम त्याच्यामध्ये आपल्या शेतकरी. आणि ही स्थिती बऱ्याच भागामध्ये सर्व शेतकरी मित्रांनो आज बऱ्याच म्हणजे काल आज पावसाची उघडीप दिलेली उघडीप आहे. तर काय झालेलं आहे की ह्यामध्ये वारा आणि पाऊस, सतत पाऊस ह्यामुळे ही परिस्थिती उद्भवती. सतत वाऱ्यामुळे काय होतात की कापसाच्या मुळं ढिल्या होतात आणि त्यामुळे मुळं मुळ्यांना पाणी लागतं, एकदम असं पाणी लागतं की ते म्हणजेच सारखं तीन दिवस पाऊस सुरू होता, तीन दिवसामध्ये अतिवृष्टी झाली तीन दिवसामध्ये, तर त्यामुळे ही परिस्थिती उद्भवली. पण ह्या परिस्थितीमध्ये हा चंगारा जात होता हा शेतकरी, आणि ही परिस्थिती अत्यंत भीषण व भयानक परिस्थिती निर्माण झाली एक सप्टेंबर ते तीन सप्टेंबरच्या दरम्यानमध्ये. त्यामध्ये हिंगोलीचा सुद्धा भाग आहे. म्हणजे ही परिस्थिती माझ्या इथेच नाही, ही परिस्थिती अख्ख्या पाच सहा जिल्ह्यामध्ये परिस्थिती अशी निर्माण झाली शेतकरी बंधूंनो. ही शेतकऱ्याची चिंताजनक स्थिती आहे. खूप शेतकरी बांधवांनी आपल्या आता ऊन आलं पहा, उन्हामुळे तर जास्तच अजून कापूस जे आहे ते थोडाफार तुरळक दिसत आहे, ते सुद्धा अजून उंबालतो, म्हणजे पूर्ण पूर्ण अख्खा प्लॉट ह्याच्यामध्ये बसतो. आणि ही स्थिती सर्व बऱ्याच भागामध्ये शेतकरी बांधवांची आहे, कारण पाऊसच तसा पडलेला आहे की आपत्तीजनक पाऊस, निसर्ग निस ह्या निसर्गाची एक आपत्ती आहे यामुळे. आणि आपण तसा अंदाजसुद्धा दिलेला होता, एक सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजता मी व्हिडिओ टाकला होता. त्यामध्ये प्रामुख्याने परभणी जिल्हा असेल, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, जालना जिल्हा, तसेच हिंगोली जिल्हा, नांदेड जिल्हा, त्याचबरोबर बुलढाणा जिल्ह्याचा काही दक्षिण भाग, यवतमाळ जिल्हा, आणि वरी जर पाहितलं अजून तर अजून प पश्चिम पश्चिम जिल्हे, त्यामध्येच नाशिकचे जिल्हे काही. तर नाशिक जिल्ह्यामध्ये आजसुद्धा त्याच्यामध्ये पाऊस पर पाऊस खूप वाढणार आहे. आज तीन तारीख आहे, तीन तारखेला नाशिक जिल्ह्यामध्ये, नाशिक विभागामध्ये नाशिक जिल्हा, त्यामध्ये धुळे, नंदुरबार इथं सुद्धा अजून दोन दिवस खूप पाऊस पडणार आहे. त्यामध्ये आज आणि उद्या म्हणजे पाच तारखेपर्यंत इथं पाऊस पडणार आहे नाशिक विभागामध्ये. आणि ही जी पाहिजे तर मराठवाड्याची परिस्थिती, मराठा आणि विदर्भाची परिस्थिती ही अशी आहे, चिंताजनक भयानक स्थिती पर परिस्थिती आहे.
आणि ज्या ज्या शेतातून आज बऱ्याच शेत शेतकऱ्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतातून पाणी वाहून गेलेले की त्याच्यामुळे ओढे नाले, आणि आपण त्या अंदाजामध्ये एक तारखेच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं की तुम्ही ओढे नाले जाऊ नका, पाऊस ओढे नाले वाहतील एवढा पाऊस पडणार आहे. शेतकरी बंधूंनो, ओढे नाले करा क्रॉस करू नका, त्याच्यामध्ये अत्यंत भयंकर पाऊस पडणार, म्हणजे धो धो पाऊस पडणार आहे आणि अतिवृष्टी दिलेली आपण. आता अतिवृष्टीमध्ये पाऊसमान कसा असतो, अतिवृष्टीमध्ये त्याच्यामध्ये वारा येतो, वारा येतो थोडंफार दहा वीस मिनटं पाऊस बंद होतो आणि वाऱ्यासह सुसाट वाऱ्यासह सरी पडतात. त्यामुळे काय होतं, पिकाचे मुळं जे आहे ते मुळं ढिले होतात आणि पाऊस हा सतत दिवसभर रात्रभर सुरू म्हणजे अठ्ठेचाळीस तास पाऊस सुरू राहतो, त्याला अतिवृष्टी म्हणतात. किंवा ढगफुटी सुदृश्य परिस्थिती, तर बारा तासामध्ये किंवा चार तासामध्ये शंभर मिलीमीटरपेक्षा पाऊस जर जास्त झाला तर त्याला सुद्धा ढगफुटी परिस्थिती असे म्हणतात. पण त्याच्या त्याच्यामध्ये सुद्धा अशा पिकाची परिस्थिती होऊ शकते, ज्यामध्ये की जास्त स्वरूपाचा जर पाऊस पडला तर पिकाला सुद्धा असा पी पिकाला मार लागून जमिनीमध्ये अति जास्त हवेचा जर त्याच्यामध्ये हवाच असते आणि ज्यावेळेस जास्त खूप पाऊस पडतो कमी वेळामध्ये त्यामध्ये सुद्धा हवा असते शेतकरी मित्रांनो. ते हवेमुळे काय होते की झाडाच्या मुळ्या ढिल्या होतात आणि जमीन ढिली जमीन इतकी ढिली होती, भुसभुशीत होती, ते जणू काय जमीन अशी पिकं जे आहेत ते पाण्यामध्ये उभा राहिल्यासारखे होतात. मग त्यामुळे ह्याची मुळकोज होती याला. तर ह्या परिस्थितीमध्ये अख्ख्याला अख्खे पूर्ण शेत बसलेले माझं हे पूर्ण बघू शकता तुम्ही ह्या परिस्थितीमध्ये. आणि सप्टेंबर महिन्याचा अंदाज द्यायचा तुम्हाला, सप्टेंबरमध्ये कसा राहील पाऊसमान. आज तीन सप्टेंबर, उद्या चार सप्टेंबर, तर आपण तसा अंदाज दिलेला होता की चार सप्टेंबर रोजी ऊन पडेल आणि तीन सप्टेंबर म्हणजे तीन सप्टेंबर रोजी म्हणजे आज ऊन सावली अशा प्रकार अशा स्वरूपाचा राहील त्यामध्ये मराठवाड्यामध्ये. आणि नाशिक विभागामध्ये मात्र आपण पाच तारखेपर्यंत पाऊस सांगितलेला आहे. नाशिक विभागामध्ये सुद्धा चार ते पाच तारखेपर्यंत, उद्या नाशिक विभागाचा पाऊस कमी होईल, पण आज मात्र तीन तारीख आहे, तर तीन तारखेला सॉरी नाशिक विभागाचा आपण चार तारखेपर्यंत पाऊस सांगितलेला आहे. आणि आज तीन तारीख आहे, तीन आणि चार तारखेला नाशिक विभागामध्ये मात्र मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तर पावसाची उघडीप कधी राहील, तर उघडीप हा मरा म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये परभणी, नांदेड, तसेच हिंगोली, हिंगोलीमध्ये सुद्धा अतिवृष्टी झालेली, यवतमाळ, धाराशिव, लातूर, बीड, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आजपासून पावसाची उघडीप आहे. पण ही उघडीप पाऊस कमी होईल, पण त्याच्यानंतर एका म्हणजे तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सर्वदूर उघडीप नाही, पण त्यामध्ये सुद्धा अधूनमधून सरी सरीचा पाऊस येईल. आणि हा उघडीप नऊ तारखेपर्यंत उघडीप आहे. दहा तारखेला परत अजून ह्या भागामध्ये पाऊस सुरू होणार आहे. तर त्यामध्ये काय होणार आहे की पीक आपले जोपर्यंत पीक आपले बरोबर होतेच नाही होते, ह्यामध्ये पीक तर गेलेलंच आहे हे पीक, अशा पिकाची परिस्थिती बऱ्याच भागामध्ये. आणि तो लगेच पुन्हा पाऊस दुसरा येणार आहे आणि तो पाऊस दहा तारखेपासून तर चौदा तारीख चौदा पंधरा सोळा तारखेपर्यंत पडणार आहे शेतकरी मित्रांनो तो पाऊस. म्हणजे ते सुद्धा पाऊस जोरदार स्वरूपाचा, धोधो स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. म्हणजे उरले सुरले जे पीक आहेत ते पण आपले जाणी जात जातील का काय अशी शक्यता आहे त्याच्यामध्ये. म्हणजे शेतकऱ्याच्या मागं आता हा पाऊस लागलाय असं समजा, लागला हाच म्हणा तुम्ही.
आणि सोळा तारखेपासून तर बावीस तारखेपर्यंत पुन्हा अजून उघडीप राहील. त्या उघडीपमध्ये सुद्धा थोडं तुरळक ठिकाणी सर्वदूर तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे, पण सर्वदूर नाही, पण तुरळक ठिकाणी. आणि बावीस ते तीस सप्टेंबर दरम्यान अजून पुन्हा धोधो पाऊस पडणार आहे. म्हणजे एकंदर जर सप्टेंबर जर महिना पाहितला तर अतिवृष्टीचा महिना ठरल्यासारखा राहील म्हणजे, आणि धोधो पावसाचा म्हणजेच नैसर्गिक आपत्ती. सप्टेंबर महिना हा नैसर्गिक आपत्ती म्हणून जरी म्हटलं काही भागामध्ये काही जिल्ह्यामध्ये तरी ह्याच्यामध्ये काही वाव ठरणार नाही, काही चुकीचं ठरणार नाही. अशा पद्धतीचा पाऊस, हा पाऊस शेतकऱ्यांसाठी घातक आहे व इतर क्षेत्रासाठी सुद्धा घातक आहे. जर शेतकरी जर ह्या देशामध्ये किंवा शेतकरी जर सुदृढ जर नसेल तर त्या देशाची सुद्धा अर्थव्यवस्था कोलंबून जाते. सरकारला मागणं मागायचं, पण शेतकरी सरकारला मागणं मागितल्याने म्हणजे रडतीचे डोळे पुसणे, पण ज्यावेळेस आपलं जर पीक जर चांगलं आलं असेल तर त्या पिकामधून आपलं उत्पन्न मिळणारं हे फुल उत्पन्न असतं आणि त्यामधूनच आपला पुढचे नियोजन किंवा पुढचे आपण जे सावकारी कर्ज काढलेलं असेल त्याच्यामध्ये सुद्धा आपण हे करू शकतो. पण ही परिस्थिती शेतकऱ्यावर ओढवत ओढ ओढते का काय आता संभवली जाते, कारण ही परिस्थिती जवळपास आज पन्नास साठ टक्के तर झालेलीच पूर्ण राहिलेली फक्त दहा वीस टक्के भाग, त्यामध्ये सुद्धा आज परिस्थिती अजून पुढं पाऊस माझ्या शेतकऱ्या राहिलेलाच आहे, भरपूर स्वरूपाचा पाऊस पाऊस अजून पडणारच आहे. आणि काल आपले शेतकरी बंधूंनो आपले शेतकरी बंधू काल बरेच अडकले होते शेतकरी बंधूंनो. काल बैल पोळा होता, काल बैल पोळ्याला शेतकरी काय शेतामध्ये अडकले, काही बैल शेतामध्ये आहे झाले पावसामुळे, पुराच्या पाण्यामुळे. तर त्या त्यासुद्धा शेतकऱ्या तसं मी सुद्धा काल शेत बैल पोळ्यामध्ये मी सुद्धा अडकलेलो होतो. म्हणजे अडकलेले म्हणजे ते बैलाकडेच गेलेलो होतो, काय जास्त म्हणजे बैलापाशी थांबावं लागतं प्रत्येक शेतकऱ्याला आपल्या. आणि काही तर त्या पद्धतीमध्ये तसा पोळा झालेला आपल्या, म्हणजे एकंदरीत पाहिजे आपण पोळा सुद्धा आपल्या बऱ्याच शेतकरी बंधवांचा पोळा सर्व समा स समोर म्हणजे सगळ्या समोर असा झालेला नाही. सर्वांचे बैल किंवा गावात आलेले नाहीत पै किंवा काही बैल जरी आले असेल तर काही त्यांचे वैयक्तिक माणसं आले नाही. म्हणजे एवढं संकट हे आपलं आपत्तीजनक संकट हे आपल्या मराठवाडा मराठवाडा व नाशिक विभाग ह्या ह्याच्यामध्ये विदर्भ ह्या भागामध्ये होतं. आणि पुढचं जर भविष्य पुढचं जर सप्टेंबरमध्ये जर पाहिलं तर सप्टेंबरमध्ये धोधो पाऊस पडणार, हा सुद्धा एक निसर्ग हे सुद्धा आपल्याला चांगला पाऊस नाही आहे, कारण शेती पिकासाठी हा पाऊस हा मध्यम असावा लागतो. कमी पावसाने गेल्या वर्षी शेतकरी बंधूंनो अत्यंत भीषण परिस्थिती झाली दोन हजार तेवीसमध्ये, त्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान नुकसान झालं. आणि आता हा सप्टेंबर महिना सप्टे आतापर्यंत सर्व पिकं चांगली होती, त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी कापसं जे होते, कापूस असेल किंवा अन्य सोयाबीन पीक असेल, हे सुद्धा पिकं चांगली होती, त्यामध्ये शेतकऱ्यांनी बराच खर्च केलेला होता, तर त्यामध्ये चांगले कापसं होती. आणि बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं की ह्या वर्षीसारखं पीक अजून दहा वर्षामध्ये आलेलं नाही, पण ते हे एक शेतकऱ्यांचं जे वाटलेलं जे स्वप्न होते ते आता स्वप्नच फक्त राहिले, स्वप्नासारखं झालं. तर पुढे जर पाहिलं तर तसं वातावरण आता पुढे चांगल्या पावसाचे वात म्हणजे मध्यम पावसाचे व शेतकऱ्याला समाधानकारक पाऊस पडेल असे वा पाऊस मान नाही, तर जास्त धोधो पाऊस पडणारचा पाऊस पडणार सप्टेंबरमध्ये. तर हा झाला. आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका शेतकरी बंधूंनो, चॅनलला लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.